नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक झाली होती 11,408 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2601 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये असे होते लासलगाव विंचूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक झाली होती 11,408 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2601 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये असे होते लासलगाव विंचूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.